नमस्कार मित्रांनो, कॉमेडीचा वादा PRADIP DADA चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आम्ही आता उज्जैनवरून महाकालेश्वरचं दर्शन घेऊन ओंकारेश्वर या ठिकाणी निघालोय. जात असताना रस्त्याच्या दोन्ही बाजूनी जिथपर्यंत नजर जाते तिथपर्यंत संपूर्ण गव्हाची आणि हरभऱ्याची शेती केलेली आम्हाला पाहायला भेटली. मित्रांनो, सकाळचा टायमिंग असल्यामुळं आम्हाला पण खूप भुका लागल्या होत्या आणि ओंकारेश्वरला पण जायचं होतं. लांबचा प्रवास असल्यामुळं आम्ही लवकरच गाडी साईडला घेतली आणि नाश्त्याच्या तयारीला लागलो. आता आमच्या दहा जणांच्या टीमचा मेन अध्यक्ष सुनील अण्णा शिंदे हा नुसता अध्यक्ष नसून स्वयंपाकाच्या बाबतीत नंबर एकचा आचार्य होता. गरमागरम सकाळचं पोहे केलं आणि आम्ही सगळ्यांनी ते खायला घेतलं. गरमागरम पोहे खाऊन आम्ही पुढच्या प्रवासाला लागलो. आता हे वाटेनं जात असताना तुम्ही पुष्पा पिक्चर पाहिला असेल, त्यामध्ये लाल चंदनाचे मोठे मोठे ढिगारे पा तुम्ही पाहिले असतील. त्याचप्रमाणे इथं या मोठे मोठे लाकडाचे चंदनाचे ढिगारे आम्हाला पाहायला भेटले. प्रवास करत असताना आम्ही खूप धमाल आणि मस्ती करायचो. अशी धमाल आणि मस्ती करत करत आम्ही इंदोरच्या महेश्वर या ठिकाणी येऊन पोचलो. महेश्वर हे ठिकाण म्हणजे संपूर्ण ब- मित्रांनो, इथं पोचल्यानंतर आम्ही हे ऐतिहासिक क्षेत्र असल्यामुळे इथली सगळी संपूर्ण माहिती घेण्यासाठी आम्ही एक गाईड सोबत घेतला आणि सोबत निघालो. प्रवेशद्वाराच्या मुख्य भागातून आतमध्ये येताच समोर अहिल्यादेवी होळकर राजवाडा प्रवेशद्वार, इथून आतमध्ये आम्ही निघालो. आतमध्ये येताच डाव्या बाजूला भव्य दिव्य अहिल्यादेवी होळकर यांची मूर्ती होती. इथं आल्यानंतर आम्हाला गाईडने संपूर्ण माहिती द्यायला चालू केली.
है कि माँ साहब का जो पहनावा होता था वो कैसा होता था। खंडोबा जी के जाने के बाद में माता जी का पहनावा ऐसा होता था। माता जी चप्पल उस समय नहीं पहनते थे और साधारण जीवन था। उनके हाथ में शिवलिंग थी, रुद्राक्ष की माला और हाथ में दो कंगन। माता जी सत्रह सौ उनसठ के बाद में यहाँ पे आए थे। उन्होंने अट्ठाईस वर्ष का शासन करा था और यहाँ की प्रजा की देखरेख के लिए मल्हार राव जी ने कहा था कि आपको इस प्रजा का ध्यान रखना है, इसीलिए माता जी ने यहाँ आकर शासन करा और अपने दोनों बच्चों का पालन पोषण करा। माँ साहब की ऐसी प्रतिमा रहती थी, माँ साहब इसी प्रकार से अपनी राजगादी में बैठा करते थे। माँ साहब ने यहाँ पे तीन बावड़ियाँ बनाई, उसमें से एक जो बावड़ी थी उसको अनाज इकट्ठा करने के लिए बनाया था, उसको अपन बोलते हैं कोल्ड स्टोर।
वो कोल्ड स्टोर में माता जी अनाज रखती थी अपनी प्रजा के लिए। जो भी ब्राह्मण लोग यहाँ पे आते थे, जो पूजा करते थे, वो ब्राह्मणों का भोजन जो होता था माँ साहब उसी में से अन्न दिया करती थी। वो वो स्टोर यहाँ पर रखा है। दो बावड़ी माता जी ने बनाई, जो ओमकारेश्वर तक का रास्ता होता है, अब वो बंद हो गया है, तो कुछ किलोमीटर तक अपन उसमें जा सकते हैं। तो अभी उसको बंद करा है क्योंकि उसके अंदर जीव जंतु बहुत सारे हैं, उसके अंदर पानी भी रहता है, इसलिए उसको बंद करा है। अब माता जी का जो जन्म है वो सत्रह सौ पच्चीसवीं ईस्वी में हुआ। पच्चीसवीं नगर को अपन ने बदल दिया है, अहिल्या नगर कर दिया है। वहाँ पे माता जी का घर है। मानकोजी शिंदे उनके पिताजी हैं, जो कि किसान वर्ग के हैं और किसानी करते हैं। तो माता जी उनका बचपन में हाथ बटाया करते थे। माता जी को हाथी घोड़ा गाय से बहुत प्रेम था।
मित्रांनो, गाईडने दिलेल्या माहितीसोबत आम्ही अहिल्यादेवी होळकर यांच्या मुख्य प्रशासनिक ठिकाणी येऊन पोचलो. इथला संपूर्ण परिसर हा इथल्या व्यवस्थेने एकदम स्वच्छ आणि नीटनेटका ठेवलेला होता. हा संपूर्ण प्रशासन व्यवस्थेचे मुख्य ठिकाण हे लाकडी बांधकामाने केलेले होतं. हे आहे समोरचं अहिल्यादेवी होळकर यांच्या संपूर्ण वंशजाची संपूर्ण माहिती. मित्रांनो, इथूनच आपल्या माता अहिल्यादेवी होळकर या या राजगादीवरून बसून सगळं संपूर्ण प्रशासन पाहायच्या. मित्रांनो, हे जे समोर दिसत आहेत हे संपूर्ण अवजारे हे ब्रिटिशकालीन होते, जे अहिल्यादेवी होळकर यांना सन्मानप्रती भेटले गेले होते. जवळपास राजवाड्यातली संपूर्ण माहिती घेऊन आम्ही राजवाड्याच्या बाहेर पडलो आणि बाहेर पडताच हे समोर नर्मदा नदीच्या तीरावरती दगडी बांधकामामध्ये केलेले हे भव्य दिव्य मंदिर म्हणजे महेश्वराचं मंदिर. हे संपूर्ण मंदिर नर्मदा नदीच्या तीरावरती उभा करण्यात आल्यामुळे इथे बसवण्यात आलेल्या शिवलिंगाला नर्मदेश्वर शिवलिंग असं ओळखलं जातं.
पाण्याकडे जाऊ असं की असं.
शिवलिंगाचं दर्शन घेऊन आम्ही मंदिराच्या बाहेर पडलो आणि नर्मदा नदीच्या घाटावरती आलो. मित्रांनो, घाटावरून हे संपूर्ण मंदिर पिक्चरमधल्या सेटपेक्षा कितीतरी रेखीव देखीव दिसायचं. मित्रांनो, नर्मदा नदीतल्या या पाण्याचे स्वरूप बिस्लरीच्या पाण्यापेक्षा कितीतरी पटीनं सुंदर आणि स्वच्छ दिसायचं, कारण या पाण्यामध्ये असणारे मासे स्पष्टपणे आम्हाला दिसायचे. इथल्या पाण्याचा गा गोडवा आणि गारवा पाण्यामध्ये पाय सोडून आमचे सर्व मित्र अनुभवत होते. हे एवढं सुंदर दृश्य पाहून आम्हाला मोहच आवरला नाही. आम्ही सर्वांनी बोटीचे तिकीट काढले आणि संपूर्ण परिसर हा बोटीनं पाहण्यासाठी आम्ही निघालो.
मित्रांनो, बोटीतून प्रवास करत असताना नदीपात्रातून हे दिसणारं महेश्वराचं मंदिर अविस्मरणीय वाटत होतं, कारण इतका हा सुंदर आणि स्वच्छ नजारा मी खूप दिवसातून पहिल्यांदाच पाहतोय. तर चला मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला फॉलो करायला अजिबात विसरू नका.